डिस्टन्स.
खाली सावध राहायचं फक्त. हा, बरोबर आहे होतं.
आमची हाय कलर मिक्सरमध्ये व्हॉइस
हा, बरोबर चाललाय होत तसं. हा हा बरोबर.
साऊंड येत आहे.
झोला झोला. आता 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 आपला हा तू कर तू.
साऊंडला पूर्ण कमी येतोय.
हात चालू, हात चालू, हात चालू, हात चालू, चालू हात. सावध राहायचं खाली फक्त. हात चालू अभ्या. अरे हात कशाला धरून देतोय?
चौऱ्याहत्तर नंतर कुमार कामगार केसरीला प्रारंभ होईल.
हा, चालू आता, धरून देऊ नको. चालू हात.
विवेक पाटील कुंभी कासरे रेड कास्टोमध्ये तयार राहायचा आहे आणि श्रीकांत सावंत विठ्ठल सहकारी साखर कारखाना ब्ल्यू कास्टोमध्ये तयार राहायचा आहे. शेखर पाटील विठ्ठल सहकारी साखर कारखाना रेड कास्टोम आणि देवीदास जाधव सद्गुरू सहकारी साखर कारखाना ब्ल्यू कास्टोम तयार राहायचा आहे.
बरोबर आहे. झोला
आणि कुमार कामगार केसरी नंतर थरार कामगार केसरी चालू होईल.
खाली सावध.
तरी कामगार केसरीच्या पैलवानाशी तयार राहायचा आहे.
बरोबर चाललाय तू. हा, होय अभ्या. हा, सांगितलंय ते, सांगितलंय ते. फक्त फक्त आत ठेवा, आत तुझा
चेतन राक्षे त्रिमूर्ती रेड कास्ट्रो कास्टोम आणि आकाश बाणे फलटण ब्ल्यू कास्टोम, प्रथमेश गुरव वारणा सहकारी साखर कारखाना रेड कास्टोम आणि विश्वचरण सोलंकर किसनवीर सहकारी साखर कारखाना ब्ल्यू कास्टोम तयार राहायचा आहे.
ठेवा बी आत, आतनं अभ्या, आत ठेवा. बरोबर चाललाय बाळा, असं चाललाय, बरोबर चाललाय. खाली येणार फक्त ते काय करत नाही ते, खाली येणार.
तयारीला लागा.
सावध. गावला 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 आता. सावध चला. फिरव फिरव, बसू खाली, खाली बसू के. अरे खाली माग माग बसू वर. अरे बसू के. हा हा, बरोबर आहे. बस झालं झालं. आणि एकदा, आणि एकदा फिरव फिरव. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि एकदा बरोबर आहे. फिरव की बाई, फिरवा ब्याजी तरी आता जरा एक फिरव के. बरोबर चाललाय अभ्या. अशीच कुस्ती चालून दे, अशीच चालून द्यावे कुस्ती. पाली खाली सावध राहायचं खाली. आत ना आत पाहिजे तुझा. ते येत झोल्यात खाली, खाली फक्त सावध राहा, काय करत नाही ते. खाली सावध राहायचं बाळा. नाही नाही नाही, बरोबर आहे. आत फिर, आत फिरायचं, आत आत फिरायचं, आत फिरायचं, खाली येणार त्या. बरोबर चाललाय. होते होते. हात काढून घे, हात काढून घे के.
अबे बरोबर चाललाय, बरोबर आहे. हा तसंच राहू दे.
आणि तीन मिनिटाच्या कुस्तीनंतर एक तीन स्कोर आहे. रेड कास्टूम एक आणि ब्ल्यू कास्टूम तीन.
सर पॉइंट आहे, पॉइंट आहे सर. पाच झालं सर. सर भारंदाज पॉईंट आणि इथं सर बसवलेलं सर गुडघं टेकलेलं सर. पॉईंट आहे सर. सर
काय आलं?
हे बाळा काय नाही ते तर सर तुम्ही बी पॉईंट दिले तिथं. पण सर मगाशी पाच केलेलं तिथं, पाच झालेलं मग तिथं म्हणून आणि औषध टाकलेलं नाही. नाही सर, ह्यांनी पण पॉईंट दिलं होतं आणि तिथं पण पाच झालेलं. चालू चालू. अबे हा चालू होते कुस्ती. हा बरोबर आहे, चल बरोबर चाललाय होत. आज नाट्य वाचलं तुझं ते वायबल झालंय आता होते.
चालू कुस्तीनंतर तुषार झंजे रेड कास्टूम आणि निलेश हिरगुडे ब्ल्यू कास्टूम तयार आहेत का पहलवान?
बरोबर आहे. सावध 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 राहायचं, सावध खाली फक्त सावध राहाव्या खाली, काय नाही करायचं बाकी ते आता नाही वायबल झाले द्या.
शाबास, व्हेरी गुड.
बरोबर आहे तसं. जुळी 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 इकडे इकडे फिरव जुळीला. अरे फिरव के जोला ते जोला खाली येणार ते खाली सावध राहायचं फक्त. हा होत चालतंय. हा बरोबर चाललाय, बरोबर चाललाय, बरोबर. मानेल बघ. हा पायदल पाय इकडे जाऊ, गोट्यातनं काढ, गोट्यातनं इकडे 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 काढ की बाहेर. हा होता होते होते ढकल माग माग माग. सावध राहायचं, सावध सावध राहायचं. आव्या खाली फक्त काय नाही करत ते. वायबल झालंय, जमलंय ते आता. बरोबर चाललाय तो आव्या, होते बरोबर चाललाय, बरोबर आहे. पाय काढ की गोट्यातनं, पाय काढ गोट्यातनं, गोट्यातनं.
सावध बरोबर चालला पाहिजे. ते खाली सावध राहायचं, वायबल झालंय ते आता. खाली सावध राहा खाली हात चालवायचं, खाली सावध राहायचं.
चौऱ्याहत्तर नंतर कुमार कामगार केसरी कुस्तीला स्पर्धेला सुरुवात होईल.
आब्या मान खाली घालू नको. हा बरोबर.
Vivek Patil Kumbhi Kasare red costume, Shrikant Sawant blue costume, Shekhar Patil Vitthal Sahakari Sakhar Karkhana red costume, Devidas Jadhav Sadguru Sahakari Sakhar Karkhana blue costume.
चांगलं पहिला.
तुषार सहदेव झंजे, सद्गुरू साखर कारखाना, लाल कॉस्ट्युम मध्ये तयार आहे. निलेश शिरगुडे, दूधगंगा वेदगंगा, ब्लू कॉस्ट्युम मध्ये तयार आहे.
ज्यावेळेस रेड पट काढून असं छातीनं दाबून गेला त्या टायमाला ब्लूचाच त्याचा काउंटर अटॅक केलेला आहे तिथं. Blue two plus one.
आणि तुषार संजय रेड कॉस्ट्युम आणि निलेश शिरगुडे ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये यायचं आहे. आणि झालेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्युम धारक पैलवान अभिनंदन बोरके विजयी.
यानंतर कुमार कामगार केसरी स्पर्धेला प्रारंभ होईल. विवेक पाटील कुंभी कासारी तयार आहेत का? पैलवान हातवरती करा. शबाश. आणि श्रीकांत सावंत.